श्री स्वामी समर्थ. आपण सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आज भाऊबीज आहे तरी आज प्रत्येक भावाने आपल्या बहिणीला बहिणीच्या हातून औक्षण करून घ्यावे. बहिणीने भावाला आज ओवाळले पाहिजे. आज असंख्य बहिणींना संरक्षण देणाऱ्या भावांची नितांत गरज आहे, म्हणून बहीण भावाचे नातं आपण जपलं पाहिजे. तसेच आज यमद्वितीया आहे आणि यमद्वितीयेच्या दिवशी ज्या लोकांनी धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान नाही केलं आहे ते आज यमद्वितीयेला सुद्धा दिवा रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला दिवा लावून ठेवू शकतात, जेणेकरून यमराजाची आपण प्रार्थना करतो की आपल्या घरातील कुटुंबांना आयुष्य लाभू दे, अकाली मृत्यू अपघाती मृत्यूपासून संरक्षण लाभू दे. तसेच आपण ह्या दिवशी पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतात. तर रात्री तुम्ही आज यमद्वितीया असून दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावावा आणि घरातील सर्व सदस्यांनी नमस्कार करून त्या दिव्याला विनंती करावी. सगळ्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करावी. तसेच आज स्वामींचा आज गुरुवार आहे आणि गुरुवारची आपली सेवा आपण न विसरता केली पाहिजे. आपल्याला अभिषेक नाही जमला, स्तोत्र नाही जमलं तरी आज मनातून जेवढा जप होईल तेवढा तुम्ही आज करा, कारण स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी उभी असते, आपल्याला संकटातून ती बाहेर काढते. आपल्याला खूप नाही जमलं तर आपण कणभर तरी सेवा आपण स्वामी महाराजांच्या चरणी रुजू केली पाहिजे. सतत मनातून स्वामी समर्थांचा जप केला पाहिजे. जपामध्ये इतकी ताकद आणि ऊर्जा असते की आपल्या आयुष्यात आलेले निगेटिव्ह प्रसंग ती अचानक आपल्या हळूहळू बाहेर काढते, आपल्याला त्या नकारात्मक अंधारातून बाहेर काढते आणि आपल्याला समोर प्रकाशाचा मार्ग दाखवते. म्हणून जप हा आपण केला पाहिजे. ज्या लोकांना नोकरीच्या समस्या आहेत, ज्यांच्यावरती कर्ज आहेत किंवा घरामध्ये आजारपण वाढलेले आहेत किंवा विवाहाचे प्रश्न आहेत, त्यांनी स्वामींची सेवा केलीच पाहिजे आणि स्वामींचा जप जेवढा शक्य होईल येता जाता उठता बसता केला पाहिजे. आणि आपल्याला जरी भक्तीचा मार्ग हा सोपा दिसला तरी तो इतकाही सोपा नाही, कारण तो आपला आत्मज्ञानाचा दरवाजा उघडत असतो आणि नामस्मरणामुळे आपण परमेश्वराच्या त्या अंतरात्म्यापर्यंत पोहोचत असतो. म्हणून जेवढा आपण नामस्मरण जबरदस्त करू तेवढे आपण परमेश्वराच्या पायाशी लीन असतो. आणि म्हणून आज स्वामींची सेवा करा, तुम्ही जास्तीत जास्त जप करा, भाऊबीज सेवा करा, यमद्वितीयेचा आज दिवा लावा. तरी पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा आणि आपले अनुभव आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.